मला कसं वाटलं आजचा ट्रॅकिंग?
खूप छान, माझं ड्रीम कंप्लीट झालं फायनली.
तर अजून नमस्कार मित्रांनो, मी Sanju Biradi तुमचा पुन्हा स्वागत करतो आपल्या भन्नाटशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही खूप दिवसांनी कळसुबाईचं ट्रॅकचं प्लॅन केलं होतं, तर आज ते सक्सेसफुल झालं आहे. म्हणजे काल आम्ही दुपारी प्लॅन केला डायरेक्टली आणि आज निघालो, म्हणजे काल रात्रीच निघालो. तर गाडीच्या प्रॉब्लेममुळे थोडं लेट झालं. आता पोचलो आहे आम्ही कसारा गावामध्ये. तर इथून आपल्याला ही लास्ट बस दिसते पाठीमागे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रवास करायचा आहे. तर प्रवास खूप छान राहील, कारण गावाकडची आठवण आपल्याला येणार आहे, कारण लाल परीने आपल्याला प्रवास करायचा आहे. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि हा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसूबाई पाहायला तुम्ही विसरू नका. भेटूया आपण
हात पण दिसू दे सगळ्यांचे.
पूर्ण आज सगळे आम्ही उतरलोत कसाराला. तर आता आम्ही पोचलो कसाराला. आता आपण इकडून ट्रॅक आपली सुरू होईल. बाहेर जाऊन बस बघतो, बस भेटली तर ठीक आहे, नाही तर आपल्याला ऑटो घेऊन जायला लागेल. तर बघूया किती ऑटोचे पैसे घेतात ते. कालचा सुंदर असा चहा प्यायला मिळाला आपल्याला आणि गँग आपले बघतायच तुम्ही. तर मित्रांनो, फायनली आपल्याला बस भेटलेली आहे या कसारा गावामध्ये. तिथून आता आपल्याला बसमधून प्रवास करायचा आहे कळसूबाईच्या इकडे. तर अजून तर स्टार्टिंग झाले नाही, कारण पब्लिक नाही आले बसमध्ये. जेव्हा लोकल ट्रेन येते इथली नाशिकची, तेव्हा ती पब्लिकमध्ये बस. हा गावाकडे नजारा बघताय, खूप भारी वाटते ना, कारण खूप दिवसानंतर आपण असा गावाचा नजारा पाहतोय. मुंबईसारख्या बिझी लाईफमध्ये असा गाव मिळायला पाहायला खूपच भारी वाटतो मित्रांनो. यायला काय संध्याकाळपर्यंत. अरे बापरे, जागा चेंज, कंडक्टर जागा आहे ती.
एवढी गर्दी आहे की विचारू नका. आणि रूट पण एवढा खराब आहे, तर गाडी कशी कशी चालते. तर आता आम्ही बसहून उतरलो आणि कळसूबाई शिखर म्हणतात तिथं आम्ही पोचलोय. आणि इथून तर खूप उंच वाटते मला. दाखवतो तुम्हाला थोड्या वेळानंतर व्हिडिओमध्येच. आपल्याला तो वरचा शिखर आणि एकदम वरती त्या टोकाला जायचं आहे. आणि वाजलेच 9:15 आणि ऊन ते एवढं आहे की विचारू नका. थोड्या कारणाने आपल्याला लेट झाला. आणि ह्या गावाकडील सौंदर्य पत्ता आहे. या गाड्यां <clears throat> आजी आपल्या गायींना घेऊन चालले, बैलांना वगैरे. धावली आहे. एक मॅचिंग कलरचे असे ते बैल पण होती. आणि आजीने त्यांचं नाव पण काय हवडी आहे काय बोलले I think, मला पण समजलं नाही, पण तो खूप भारी वाटलं. त्या टोकाला पोचायचं आहे आणि वाजले आता 9:15. बघूया किती टाईम लागतो आपल्याला पोचायला. आपलं टार्गेट होतं सकाळी लवकर यायचं, परंतु ते पॉसिबल झालं नाही. आता ट्राय करूया आपण लवकरात लवकर वरती जायचं. काहीच फरक नाही, तोरणा किल्ला असा आहे ना, सेम टू सेम वाटते ना असाच स्टार्टिंगला.
पण तो तर काय भयंकरच वाटत होता तो.
हा पण तो असा एकदम म्हणजे खड्डा खड्डा वाटत होता, पण हा एकदम सरळची वरती वाटतोय. पण सीन सेम आहे एकदम, पर्वतरांगा सेम आहे त्याच्या.
तर थोडा आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता निघतो ट्रॅकिंगसाठी पुन्हा. खूप मजा येणार आहे ट्रॅकिंगला आणि ऊन पण एवढा खूप झालं आहे, तर वाट लागणार आहे पूर्ण. कारण हा आत्ताचा ऊन बघतोय 9:30 वाजलेत आणि ऊन तर खूप लागतोय खालीच. आणि आपल्या वरती जेव्हा जाल जास्तच ऊन लागणार आहे. बघूया हा ट्रिप आपला कसा होते ते. खूप इच्छा होती कळसुबाईला यायची आणि ते पूर्ण पण झाले, परंतु थोडाफार अडचणीमुळे आपण लेट आलो आहे आज. आता आमचा प्लॅन होता सकाळी लवकर यायचं इकडे. बघूया प्लॅन सक्सेसफुल होते का पुढचा, आता बघूया.
ट्रॅकिंग सुरू करून फक्त 15 ते 20 मिनटं झालेत आणि उन्हामुळे तर खूप त्रास तर होतोय, परंतु वर जाण्याची इच्छा खूप आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर पाहायची इच्छा सर्वांच आहे. कारण आम्ही खूप दिवस आधी प्लॅन केलं होतं, परंतु प्लॅन सक्सेसफुल होत नव्हतं. त्यामुळे आज आलो आहे तर ते पाहूनच जाणार, भले किती ऊन लागो. मग मनात अशी जिद्द पकडून ठेवली सर्वांनी. चला काय बात नाही, 10 वाजले आता इथे, बघूया आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय. पाऊस संपल्यानंतर हे गव्हाची पिके केली जाते, बघा तुम्ही. अजून आताशी त्यांना फुलं वगैरे आलेत, म्हणजे 2-3 महिन्यानंतर त्यावरती गहू पण रेडी होतील. जास्त तर आपल्या मुंबईसाठीला गहू उत्पादन होत नाही, तर नाशिकसाठीला हवामानाच्या नुसार हे उत्पादन घेतले जाते. आपल्याला पुढे जायचं आहे, तर चला आता पुढं चालत जाऊया, कारण खूप उशीर झाला आपल्याला आधीच. जास्त उशीर केला तर ऊन लागेल पुढं. चला तुम्ही पुढे चला. आम्ही चढतोय ना, काय माणसं उतरतात किल्ला हे फोर्ट पाहून. विचार करा ते लोक किती वाजता आले असेल सकाळी. काय काय लोक कॅम्पिंग पण करतात वरती.
अभी निकले
आणि
पास में इधर से.
आपण डायरेक्टली आलो का ट्रेनमुळे थोडा प्रॉब्लेम झाला.
फोटो वगैरे काढायला भेटेल.
हां चल, हा फोटो घेतला आहे बाबा. वरती काही ठिकाणी स्टॉल पण लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला काही नाश्ता वगैरे करायचा असेल तर आपण इथं करू शकतो, थोडा वेळ बसू शकतो.
तर आमचे सह्याद्री ट्रॅकर्स थोडा वेळ विश्रांती केले.
पाणी कुठं आहे? पाणी कुणाकडं?
तू तर मला कशाला गॅप सांगितलं?
तर आमचा ब्रेक झालेला आहे, तर आता परत निघतोय. ब्रेक थोडा वेळ घेतला,
दादर टू कर्जत.
ट्रॅकिंगला परत सुरुवात. चला.
कल्याण. कल्याण कॅब हवी आहे.
थोडा वेळ ब्रेक घेतला इथे, खूप भारी वाटतंय आणि ट्रेकला खूप मजा येणार आहे आज, कारण एवढा ऊन लागतो ना. फर्स्ट टाईम आम्ही एवढ्या उन्हातून चालतोय आज. ट्रॅकिंग करतो आम्ही एवढी डे, परंतु एवढा ऊन नसतो कधी कधी आणि थंडीमध्ये ऊन पाहायला भेटतं आपल्याला, कारण ऑलवेज आपण जास्त तर पावसाळ्यामध्ये ट्रॅव्हलिंग करतो. नाही रे आज
थांबला ना की अजून त्याला थांबवतात मग.
इकडे बघा, हे कॅन्ट आहेत. तुम्ही कधी येऊन नाईटला स्टेसुद्धा करू शकता या कॅन्ट.
नाही, एका टेंटमध्ये
थंडगार वातावरण वाटत इथलं रे. आम्ही थोडा वेळ तर विश्रांती करतो, नाश्ता करतो, थोडी बॅग हलकी करतोय, कारण बॅगेत खूप जड आहे, वजन झालं नाश्त्याचं वगैरे. तर नाश्त्यात थेपले वगैरे आहेत आणि काय वेपर वगैरे आणलेत, तर ते पण खाऊया आपण आता. हे काढा काढा लवकर काढा, खजाना काढा लवकर.
काय करणार?
तर आपण चला आता खायला आहे,
सुका ना सांगणार.
थेपला दे मला.
आता आपण खाऊया थोडा वेळ. आणि सगळे भुकेले आहेत एकदम जबरदस्त, खाणार पोट भरून आणि मग जाणार वरती.
थेपला दे ना मला. अरे यार, तो हीटर आणायला पाहिजे होता ना त्याच्यामध्ये.
तर चला लेट्स गो, आपण खाण्यावरती पडूया.
संजोग यार, चटणी लोणचं तरी आणायचं.
चला, let's go.
आलो ना संजोग, आता आलो.
तर पहिला पायांचा पॅच चालल्यानंतर आता पुढे आपण चाललो आहे आणि सर्वात सुंदर म्हणजे आपल्या वरचा भाग बघायचा आहे, ते आपण नक्कीच बघणार.
मग काठी कोण पकडल? सांगा.
तर चला आता आपण जाऊया ह्या पायऱ्यांचा स्पॅच बघायला. बघताय तुम्ही,
मोबाईल काढ ना इथून, याच्यातून. ह्याच्यात नसेल, ह्याच्यात असेल.
हे स्टेप नीट टाका रे पाया जरा खाली.
ಸಾಕಣ್ಣ, ಲೈಫ್ ಟ್ರೆಕ್ಕಿಂಗ್ ಪೋಯ ಎಂಕ್ ಲಾಯ್ಕ್ ಮಾರ್ರೆ, ಅವು ಕಾಪುನ ಒಂಜಿ हा मग पुरे वेट नको या निघ लुंब तर नाही लुंब लुंब.
तर आपण पहिला स्टेप पार केला, त्याच्यानंतर दुसरा स्टेप पुढे एक अजून एक तो आपल्याला पार करायचा आहे. अजूनपर्यंत वरचा भाग आपण पाहिला नाही.
पाय दिसतोय का बघ. संपवायचा नका विचार करू, तुम्ही आनंद घ्या. मग ट्रेकिंगला आला तर आनंद घ्यायचा, संपवायचं कशाला?
दुसरा स्टेप पार झाला आणि आता पुढे चाललो आपण. थांब जरा,
ऐसा है कि मेरा शरीर तो मूव कर रहा है पर मेरा मन नाच रहा है.
पुढं काढताय.
अरे नीचे कोचिंग है वही पहिला वो ठीक है.
सावकाश स्टेप, पायाची स्टेप बघा पुढे.
चल जागा तर राहू दे रे. कसं काय जाशील? तुला एवढी काय येतं? जा ना, कुठून आला तू?
सावकाश मूड तर जोरातच असायला पाहिजे, पण हा मूड नाही आहे तो घेण्यासारखा. हा तो मूड नाही आहे तुमचा तो घेण्यासारखा.
धीरज सर खतम है ना.
हा बस बस, थोडासा.
हॅलो, माझा फोन वाजतोय.
कोणाचा?
तुझा.
माझा फोन नाही वाजणार, तुझा वाजत आहे.
चक्कर येते मला. मला पण चक्कर येते आता.
हा चक्कर येतोय.
पकडा मला. अशी उलटी पडेन तुझ्यावरती. जा जा, नाही पास होणार. Oh my God.
सगळं पॉसिबल आहे रे, काही इम्पॉसिबल काही नाही.
डोकं घर करताय. पॉसिबल काय?
थॉट, विचार तुझे तसं आहेत.
उतरताना पाय चांगले उतरणार आहेत. चालायला बघा कशी आहे. माऊली धावत गेली असती.
बरोबर ले जाने बा.
माणसांना चढायला.
ताई कुठे आहे का?
ताई खाली आहेत सगळे, तिघ जण खाली, दोघ जण खाली आहेत.
सगळे वरती आले ना ते. चला,
तर तू ये काय, तू इथे बालाजी इकडे पत्ता होता, त्याला घ्यायचा आणि चावायचा ना थोडा असून फुल एंटरटेनमेंट.
हे बघ वरती लाईन बघ पूर्ण किती लागले.
रुकेगा वो ठुकेगा. गाडगे, ए गाडगे.
विचार अजून पुढे नाही आपण.
नाही, फोटो घेऊ काय? नाही, आम्हाला लगेच.
ट्रॅकिंगला तर खूप भारी मजा आली आज. सोबत ऊन आणि थंड वारा आणि हा कळसुबाईचा शिखर खूपच भारी वाटलं मित्रांनो. अजून तर आपला आपला वरचा फोर्ट बघायचा बाकी आहे. मेन पॉईंट वरती मंदिर आहे आणि वरचा भाग महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आज आपण पार करणार आहोत फर्स्ट टाईम. खूप दिवस झाले ट्रॅकिंगला सुद्धा आपण आलो नव्हतो, पण तो आज साक्षात दम लागतो तुम्हाला पण, परंतु खूप उत्कृष्ट आहे आतमध्ये की मला तो वरचा भाग पाहायचा आहे. तर माझ्यासोबत आमचे टीमचे 7 सदस्य आहेत मला पकडून, सारिका वगैरे सर्व माझे फ्रेंड लोक. खूप मजा येणार आहे आज. तर फायनल आम्ही वरच्या स्पॉटला पोचलो आहे. फक्त 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि तो 5 मिनिटाचा रस्ता कधी संपेल याची वाट बघतोय, कारण इच्छा होती ते म्हणजे कळसुबाईच्या मंदिरात जाऊन देवीच्या पाया पडायची आणि ते आज फक्त 10 ते 5 मिनिटामध्ये आपले पूर्ण होणार आहे. खूप मजा आली आजच्या या कळसुबाई ट्रेक करताना.
एवढी माणसं या ट्रॅकला येतात ना, सांगू शकत म्हणजे बहुताशी आम्ही जेव्हा उतरायला निघालो ना, चढा निघालो ना, त्यापासून आधीपासून लोक उतरवते खाली. आणि तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये आपल्या किती पब्लिक होते आज. कारण हे स्थळ पर्यटन स्थळ नसूनसुद्धा देवस्थान पण आहे. या विहिरीचं पाणी का थंडगार होतं रे भाई, म्हणजे आपलं फ्रीजमध्ये पाणी असून सेम टू सेम पाणी होतं. तिथं फ्रेश झालो होता आम्ही आणि चाललो आता मंदिराच्या इकडे. वा, या थंड पाण्यामध्ये हातपाय धुवून एकदम भारी वाटलं.
फक्त तेवढा आमचा वेळ
आता आम्ही चाललो आहे आपल्या मेन स्पॉटवरती, ते म्हणजे मंदिराकडे. तिथे एक थोडासा स्टेप आहे पायऱ्यांचा, म्हणजे शिडीचा. तो शिडीचा स्टेप आपल्याला चढायचा आहे आणि मंदिरामध्ये आई माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला आता, कसलं भारी वाटतं या किल्ल्यावरती. ऊन तर खूप आहे, पण तो थंड हवा येते ना, त्याच्यामुळे काय हे ऊन जाणवत नाही एवढं काय. अजून मेन स्पॉट पाहायचं, तिथं तर हवा जास्त लागते. खाली थकवा लागला होता, पण तो आता जो वरती आलो ना तर थकवा कमी होतोय. कारण ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतो ना, तो क्षण आता आपल्या जवळच आला आहे. तर चला मित्रांनो, आपल्या स्पॉटवरती जाऊया आपण. पॅचनी जाणारावरती तिकडे तो एक स्पॅच आहे आणि हा एक स्पॅच आहे, त्याचा आपण जाऊया पुढे. डबल कॅमेरा आपण ओपन केलात म्हणजे मागचा आणि पुढचा पण आपल्याला दिसतोय समोर समोर. बघता या पायऱ्यांचा स्पॅच आहे बारीक बारीक, त्या सर्कल आपल्याला जो मेन स्पॅच आहे तिथं 90 डिग्रीच्या अँगलने आपल्याला सीडी दिसते. तर आमचे श्री माननीय मिलिंद, खूप दिवसापासून आम्ही ट्रॅकिंग करतोय आणि खूप एक्सपिरियन्ससुद्धा आम्ही घेतला या गडकिल्ल्यांचा. आणि आता आज आम्ही आलो Kalsubai Trek करायला.
आणि आज हे महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर आज ट्रेक केले, त्यामुळे खूप असे एनर्जी आल्यासारखे वाटते. आता एवढे किल्ले किल्ले ट्रॅव्हल केले, पण आज महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर म्हणजे कळसूबाई ते आज ट्रेक केले, त्यामुळे आज वेगळीच ऊर्जा निर्माण आली.
खूप भारी वाटला आजचा हा एक्सपिरियन्स, कारण आम्ही असे खूप लेट पण आलो आज. म्हणजे आमचं जे प्लॅन होतं सकाळचं होतं ट्रॅकिंग करायचं, पण ते काही कारणास्तव नाही झालं. आम्ही 9:30-10 वाजता ट्रॅकिंग सुरू केली आणि आता वाजलेत 1. म्हणजे आम्ही खूप कमी टायमामध्ये हा ट्रॅकिंग सुरू केलेली आणि लवकर संपवतो आहे, कारण ऊन पण खूप होता, परंतु एवढं जाणवलं नाही, कारण इथले हवामान खूप थंड आहे. कारण हे सर्वात उंच शिखर असल्यामुळे इथे हवामानाचा दाब पण थोडा जास्त आहे, तिथे थकवा जाणवतो. परंतु हा किल्ला म्हणजे हा ट्रॅक पूर्ण झाल्यानंतर तो सगळा थकवा मिटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू चालू बघत राहा. आवडत मिलिंद, चल ये वरती, दिसत नाही.
वरती जा, एकदम वरती जा. मला काढायचं.
काय भारी आहे ना. एवढा खालनं आलोय ना, विचार आता ते मॅप दिसते तिकडे खाली,
एवढाच मोठा दिसतोय ना वरून.
त्याच्यापेक्षा खूप वरून आलो.
काय खतरों के खिलाडी साईन करूया.
फायनली आपण आता पोचलो ते म्हणजे मंदिराजवळ. चला आता आपण मंदिरामध्ये माऊलीचं दर्शन घेऊया आणि सुखरूप आपण आपल्या वाटेला परत जाऊया.
समजा अंबानीला यायचं ठरलं ना, डायरेक्ट ते हेलिकॉप्टर.
तिकडं आग लागले.
ये देखो, ये देखो क्या कर रहे हैं, देखो पकड़ो इसको. ये कौन है?
माझ्या बॅग सारखा जरा फोटो थांब, माझा पूर्ण व्हिडिओ घेऊन पडता वरची.
काय यार चिटर आहेस बघ.
इथं वरती इकडे फोटो काढाय ना, इथं वरती झेंडा आहे इथं. आणि शिखरावरून तुम्ही बघताय काय नजारा दिसतोय, सगळ्यात भारी. नाही खाली जायचं मामी. इकडे सारिका, सारिका.
अरे हा मस्त झेंडा एकदम फडका, भारी फडका.
तर आई माऊलीचं दर्शन सुद्धा झालं आणि खूप भारी वाटलं. आजचा हा ट्रेक खूप मजा आली.
हा सह्याद्रीतील नजारा बघताय, किती भारी वाटतंय ना मित्रांनो.
सकाळ सकाळी किती धूप असेल हे ढग ढग असतील.
सकाळ सूर्यास्त होता ना इकडून, भारी वाटतं एकदम ते व्हिडिओ.
ह्या पायऱ्या बरं बाबा, उतरायला हे रिस्क आहे त्या पायऱ्या. त्या हाणल्याच लावायला.
तर फायनल मित्रांनो, आपला कळसूबाई शिखर पूर्ण ट्रॅक करून झालेला आहे आणि आत्ता आम्ही उतरलो खाली. खूप भारी असा हा शिखर होता आणि खूप मजा आली कळसूबाई ट्रॅकिंग करायला. खूप दिवसानंतर ट्रॅकिंग केली आणि ट्रॅकिंग पण अशी केली की विचारू नका. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर ते म्हणजे कळसूबाई शिखर आपण आज पार केलं आहे. तर खूप भारी वाटलं. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका.